गोंदवले गण यामध्ये ज्या उमेदवारी करतायत त्या प्राध्यापिका गौरी तुपे, खरं तर यांची उमेदवारी काय आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की तुमची उमेदवारी आणि तो त्या उमेदवारीच्या माध्यमातून तुम्ही गणामध्ये काय काय आमूलाग्र बदल करणार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय.
महिलांचा प्रश्न
आपण गोंदवले गणासाठी उमेदवारी करताय, नक्की या उमेदवारीच्या मागची मागचं गमक काय आहे?
मी एक शिक्षित उमेदवार आहे, मी प्राध्यापक आहे. मी त्या दृष्टिकोनातून उमेदवारी म्हणजे मला ही संधी म्हणून मी उमेदवारी करते. आपण आता बघतोय म्हणजे शिक्षणाचं बघितलं, गावा खेड्यापाड्यात शिक्षणाची अवस्था खूप वाईट होत चालली. लोक शहराकडे जात आहेत का तर शिक्षणाच्या सोयी सुविधा नाही आहेत. तर आपण अशा ठिकाणी शिक्षक सुद्धा उपलब्ध होत नाहीयेत. मग आपण अशा शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील तर आपल्याला डिजिटल शाळा उपलब्ध करून द्यायला मिळाव्यात आणि विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त ज्ञान आणि जास्तीत जास्त माहिती कशा प्रकारे पोहोचवता येईल यासाठी आपण जे काही कामं करू शकतो, जे काही मी त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते यासाठी मी ही उमेदवारी स्वीकारली आहे.
खरं तर तुम्हाला उमेदवारीचा वारसा आहे असं म्हटलं जाते, परिसरामध्ये चर्चा आहे, तर तुम्ही वारसा म्हणून उमेदवारी करताय का तुम्ही तुमचं भवितव्य किंवा मतदारांना अतिशय चांगल्या मूलभूत सुविधा मिळाव्यात म्हणून उमेदवारी करताय?
तसं पाहिलं तर मला वारसा आहेच आणि त्या त्याबद्दल माझं दुमत नाहीये. मला माझ्या वडिलांचा वारसा आहे, त्यांनी दहा वर्ष या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत. पण तीच विकास कामं आपण आता या दहा माझ्या वडिलांच्या नंतरच्या काळात आपण पाहतोय की फक्त सत्ता मिळवणे, पैसा कमवणे यासाठी राजकारण होते. तर आपल्याला फक्त राजकारण करायचं नाहीये, तर समाजकारण करून लोकांच्या विकासाचं राजकारण करायचंय, यासाठी मी ही उमेदवारी स्वीकारली.
खरं तर महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा महिलांच्या काही समस्या असतील, त्या मूलभूत समस्या असतील, यावरती आतापर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही. आपण एक महिला उमेदवार म्हणून काम करणार आहात, तर आपण काय करू शकताय?
महिलांसाठी जे काही सुविधा असतील, मुलींच्या शिक्षणाचे काही प्रश्न असतील, आता स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी बऱ्याच मुली पण याकडे भरपूर ओढ आहे मुलींचा आणि मुली शिक्षणासाठी मुलींच्या जे काही करता येईल मला जास्तीत जास्त ते मी करण्याचा प्रयत्न करेन.
आप्पा, मी जरा तुमच्याकडे येतोय. तुम्ही गोंदवले जिल्हा परिषद गटाचं दहा वर्ष नेतृत्व केलं, तर आता तुमची भूमिका काय असेल?
नाही, माझी भूमिका ही जी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे. चांगल्या माणसांना राजकारणात येणं अशक्य झालेलं आहे. माझा दहा वर्षाचा कामाचा जो इतिहास आहे तो इतिहास लोकांच्या पुढे आहे. आता उमेदवारी माझ्या घरातली का, तर लोकांचा आग्रह, जनशक्तीच्या लोकांचा आग्रह असल्यामुळे माझ्या मुलीनं सुशिक्षित आहे, ती ॲडव्होकेट आहे आणि एक सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करत असताना लोकांच्या आणि जनतेचा जे प्रश्न आहे ते सोडवण्याला ती सक्षम आहे असं मला वाटलं आणि माझ्या नावाचा, माझ्या कामाचा वसा आणि वारसा तिच्या पाठीशी आहे याची मला जाणीव झाल्यामुळं आणि लोकांच्या आग्रहास्तव मी उमेदवारी तिची घेतलेली आहे.
आता तुमच्या दहा वर्षाच्या कालखंडात तुम्ही अ, गटामध्ये बरीच विकास कामे केली. आता इथून पुढं तुमचं अ, नक्की व्हिजन काय असणार आहे विकास कामांच्या बाबत?
नाही, माझ्या विकास कामाबद्दल अं, माझं विजन तरी मोठं आहेच, कारण विजन असणारा नेता, commissioner I S double I S असणारा, दोन पंतप्रधानांनी ज्यांना आदर्श अधिकारी म्हणून गौरवलंय, असे प्रभाकर देशमुख नावाचा नेता माझ्या पाठीशी आहे. आणि त्यांनी जी उभा केलेलं काम आहे, म्हणजे अं, जी मुलं M P S C U P S C शिकावीत म्हणून त्यांनी विनामूल्य अं, अभ्यासिका सुरू केलेल्या आहे दहिवडी कॉलेजवर. अजितदादांना ही श्रद्धांजली राहील, कारण कामाचा माणूस म्हणून अजितदादाचं टॅगलाईन होती ती खरी आहे आणि त्याच पटीतले आम्ही कार्यकर्ते आहोत. दुसरी गोष्ट, आपण जो प्रश्न विचारला ते लाखो भाविकां, लाखो भक्तांचं भाव श्रद्धास्थान असणारं गोंदवले महाराजांचं गाव आहे, पण तिथं मूलभूत सो- प्रवाशांना सोयी नाहीत, एखादं बसस्थानक चांगलं नाही, निवारा नाही. यासाठी शासनाला देशमुख साहेबांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून प्रवाशांची कशी सोय होईल, बेरोजगार तरुणाला रोजगार कसा उपलब्ध होईल, यासाठी आमचा संघर्ष भविष्यकाळात राहील. आणि मला या सगळ्या प्रश्नासंदर्भात जनतेची मोठी अं, पाठिंबा माझ्या पाठीशी आहे आणि विजय माझ्या मुलीचा. आणि या गटातील तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषद सदस्य शीतलताई रणपिसे, मानसिंगराव खाडे पळसे गणाचे आणि गोंदवले बुद्रुकच्या गौरी दिलीप तुपे या निवडून येतील आणि जनतेच्या सेवेमध्ये समर्पित करतील, कारण जनतेची सेवा ही ईश्वर सेवाच मानून आम्ही काम करत आलेलो आहे.
खरं तर आपण आता जे अ, गोंदवले जिल्हा परिषद गटाचे दहा वर्ष नेतृत्व केलं होतं ते दिलीप तुपे असतील आणि अ, त्यांच्या कन्या तुपे या निवडणूक लढवत आहेत. खरं आपण अ, ह्यांचं विजन काय आहे, तर त्यांनी आता तसं आपल्या समोर सांगितलं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. खरं तर ह्या उमेदवार अतिशय सुसंस्कृत असल्याचं आपल्याला त्यांच्या अ, बोलण्यातून पाहायला मिळालं. स्वीकारली ती का स्वीकारली हे त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.